श्रावण महिन्यात जिवती पूजेमध्ये जिवतीचा कागद, नागपंचमीला नागांचं चित्र असलेला कागद, या दोन्ही पूजांमध्ये वापरले जाणारे जे कागद आहेत किंवा पूजेची फुलं आहेत, अक्षता आहेत, ओवाळणीचं संपूर्ण साहित्य आहे, या सर्वांचं विसर्जन किंवा व्यवस्थापन करताना बऱ्याच वेळा आपण गोंधळून जातो. कधी नदीत टाकावं का, कचऱ्यात फेकावं का, की घरातच ठेवून द्यावं, अशी बरीच प्रश्न आपल्यासमोर उभी राहतात. मग काळजी करू नका, आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया की अशा या पवित्र पूजेनंतर पूजेचा कागद आणि पूजेसंबंधित साहित्यांचं विसर्जन नेमकं कसं करावं, जेणेकरून श्रद्धाही टिकेल आणि पर्यावरणाचीही काळजी घेतली जाईल. तर सर्वात आधी ज्योतिपूजेचा कागद आणि साहित्यांचं व्यवस्थापन कसं करायचं हे जाणून घेऊया. ज्योतिपूजा ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी मुलांच्या दीर्घायुष्य आणि रक्षणासाठी केली जाते. यामध्ये ज्योती मातेचा कागद म्हणजे चित्र असलेला एक कागद असतो किंवा मूर्ती वापरली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यात बहुतेक घरात ज्योतीचा कागद देवाशेजारी लावला जातो. हा कागद पंचांगाच्या मलपृष्ठावर सुद्धा असतो. याची आघाडा, दुर्वा, फुलांचे हार घालून पूजा केली जाते. या कागदावर जी चार वेगवेगळी चित्र काढलेली असतात ती मात्र अगदीच विजोड वाटतात. ही चित्र अशी एकत्र कोणी आणि का काढली असतील, त्या कागदाविषयी अनेक कुतूहल आहे. पहिलं चित्र कालियामर्दनाचं आहे. हे श्रावण महिन्यात येणाऱ्या nagpanchami आणि जन्माष्टमीसाठी एकत्र केलं गेलं असावं. ज्योती किंवा जरा जिवंतिका ह्या सटवाई, शीतला इत्यादीप्रमाणे लोकदेवता असाव्यात आणि त्या चित्राचा संदर्भ श्रावणी शुक्रवारच्या व्रताशी आहे. दुसरा नरसिंह, श्रावणात शनिवारी नृसिंहाची पूजा करतात. तर शेवटचे बुध आणि बृहस्पती आहेत, त्याची पूजा श्रावणातल्याच बुधवारी आणि गुरुवारी केली जाते. जर आपण कहाण्या ऐकल्या असल्या तर त्या प्रत्येक चित्राशी संबंधित एक एक कहाणी आहे. आता श्रावणातील दर शुक्रवारी ज्योतीचं पूजन केलं जातं. जरा जिवंतिका पूजन झाल्यानंतर श्रावण महिन्याच्या शेवटी किंवा पूजा संपल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी या कागदाचं विसर्जन करू शकता. ज्योतीचा कागद काळजीपूर्वक काढावा आणि स्वच्छ पाण्यात, जसं नदी, तलाव, विहिरीत किंवा समुद्रात विसर्जित करावा किंवा अगदी घरच्या घरी आपण टबात पाणी घेऊन त्याला विसर्जित करून योग्य जागी पुरवून देऊ शकता. मात्र यासाठीही आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. जर पाण्यात विसर्जन शक्य नसेल तर कागद स्वच्छ कपड्यात गुंडाळून स्वच्छ जागी, जसं की तुळशीजवळ किंवा पवित्र वृक्षाखाली ठेवून द्यावा. कागद कचऱ्यात टाकणं टाळावं, कारण यामुळे अपवित्रता होऊ शकते. जर कागद फ्रेममध्ये असेल तर तो पुढील वर्षी पुन्हा वापरता येऊ शकतो. फ्रेम केलेला कागद स्वच्छ ठिकाणी देव्हाऱ्यात ठेवू शकता, परंतु शक्यतो दरवर्षी नवीन कागद वापरणं शुभ मानलं जातं. आता या ज्योती पूजेत वापरल्या जाणाऱ्या पूजा साहित्याचं व्यवस्थापन कसं करावं? पूजेत वापरलेली फुलं आणि दुर्वा पाण्यात विसर्जित करावी किंवा तुळशीजवळ आणि झाडाखाली ठेवून द्यावी, मात्र कचऱ्यात टाकू नये. दूध, साखर, फुटाणे, पुरणपोळी, वरण भात इत्यादी नैवेद्य सवाष्णींना, मुलांना किंवा गरजूंना वाटून द्यावा.
उरलेला नैवेद्य थोड्याशा पाण्यात विसर्जित करून हे पाणी कोणाचेही पाय लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित विसर्जित करून द्यावे. याही व्यतिरिक्त आरतीसाठी वापरलेले कणकेचे दिवे पाण्यात विसर्जित करावे किंवा झाडाखाली ठेवून द्यावे. त्यानंतर 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवावे किंवा पाण्यात विसर्जित करावे. एकंदरीतच पूजेचं साहित्य आपण पाण्यात विसर्जित करून निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावावी आणि पाणी झाडांना टाकून द्यावं. आता पूजा झाल्यावर ही विशेष काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पूजास्थान स्वच्छ ठेवावं. पूजा झाल्यावर पाट, चौरंग, ताम्हण, पंचपात्री स्वच्छ धुवून ठेवावी. कागद आणि साहित्यांचं विसर्जन करताना पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. प्लास्टिक किंवा रासायनिक वस्तू वापरणं टाळावं. सवाष्णींना जेवण देताना त्यांचा आदर करावा आणि त्यांना हळद, कुंकू, पान सुपारी आणि दक्षिणा द्यावी. पूजा संपल्यानंतर मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि ज्योती मातेचं स्मरण करावं. जर कागद फ्रेम केलेला असेल आणि पुढील वर्षी वापरणार असाल तर तो स्वच्छ ठिकाणी ठेवावा आणि त्यावर धूळ साचू देऊ नये एवढी मात्र काळजी घ्यावी. आता नागपंचमीची पूजा. नागपंचमी ही श्रावण शुक्ल पंचमीला साजरी केली जाते, ज्यामध्ये नागदेवतेची पूजा केली जाते. यामुळे सर्पदंशांपासून संरक्षण आणि कुटुंबाची समृद्धी व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. यासाठी नागांचं चित्र कागदावर काढलं जातं किंवा मातीच्या मूर्ती वापरल्या जातात किंवा शेणापासून नाग रेखाटले जातात. आता या नागपंचमीच्या कागदाचं किंवा नागाच्या मूर्तीचं विसर्जन आणि व्यवस्थापन कसं आणि कधी करावं, तर नागपंचमीच्या पूजेनंतर आपण त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी कागदाचं विसर्जन करू शकता. नागांचा कागद स्वच्छ पाण्यात, नदीत, तलावात, विहिरीत किंवा समुद्रात विसर्जित केला जाऊ शकतो. जर पाण्यात विसर्जित करणं शक्य नसेल तर कागद स्वच्छ कपड्यात गुंडाळून तुळशीजवळ किंवा पवित्र वृक्षाखाली जसं की वड, पिंपळ याखाली ठेवला जाऊ शकतो. कागद कचऱ्यात टाकू नये, कारण यामुळे नागदेवतेचा अनादर होऊ शकतो. जर मातीची नागमूर्ती वापरली असेल तर ती पाण्यात विसर्जित करावी. मूर्ती बनवतानाही पर्यावरणपूरक साहित्य जसं की शुद्ध मातीच वापरावी. पूजेत वापरलेले हळद, कुंकू आणि अक्षता पाण्यात विसर्जित करावे किंवा तुळशीजवळ किंवा झाडाखाली ठेवून द्यावे. पूजेत वापरलेली फुलं आणि दुर्वा पाण्यात विसर्जित करावी आणि तीही नंतर झाडांना खत म्हणून वापरावी. दूध, लाह्या आणि खडीसाखरेचा नैवेद्य गरजूंना वाटावा किंवा गाईला खाऊ घालावा. काही ठिकाणी दुधाचा अभिषेक केला जातो, तो पाण्यात मिसळून विसर्जित करावा. आरतीसाठी वापरलेले कणकेचे दिवे 5 किंवा 7 असतात, तेही पाण्यात विसर्जित करावे किंवा शक्य असल्यास गाईला खाऊ घालावे. तांब्याच्या कलशातील दूध आणि पाणी पाण्यात विसर्जित करावे किंवा तुळशीला अर्पण करावे.
आता कोणत्याही पूजेचं साहित्य असेल तर त्याची योग्य विल्हेवाट कशी लावावी ही बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा तशी योग्य जागाही नसते. तर त्यासाठी आपण एका स्वच्छ भांड्यात स्वच्छ पाणी घ्यावं, त्यात पूजेचं सर्व साहित्य टाकावं आणि ते सर्व निर्माल्य काढून एका पिशवीत भरून नंतर त्याची योग्य विल्हेवाट लावली जाऊ शकते आणि हे पाणी झाडांना विसर्जित करता येऊ शकतं. मात्र आपापल्या योग्य पद्धतीने याची विल्हेवाट आपण लावू शकता किंवा तसा तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. नागपंचमीची पूजा झाल्यावर विशेष काळजी घेणेही तितकंच गरजेचं आहे. नागपंचमीच्या दिवशी जमिनीवर खणणं, नांगरणी किंवा बांधकाम करणं टाळावं, कारण यामुळे सापांना इजा होऊ शकते असं म्हणतात. एवढंच काय तर पूजास्थान स्वच्छ करावं, पाट, चौरंग, ताम्हण आणि पंचपात्री धुवून ठेवावी. कागद, मूर्ती आणि साहित्यांचं विसर्जन करताना पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. प्लास्टिक किंवा रासायनिक वस्तूंचा वापरच करावा. पूजा संपल्यानंतर कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आणि सर्पदंशांपासून रक्षणासाठी, याचबरोबर कालसर्पदोषापासून रक्षण होण्यासाठी आपण ओम नागदेवताय नमः या मंत्राचा जप करावा आणि नागदेवतांना प्रार्थना करावी. जर कागद फ्रेम केलेला असेल तर तो स्वच्छ ठिकाणी ठेवून पुढील वर्षी वापरता येऊ शकतो, परंतु नवीन कागद वापरणं अधिक शुभ मानलं जातं. कोणत्याही पूजेचं निर्माल्य असेल त्याची योग्य विल्हेवाट लावताना विशेष काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. कागद आणि पूजा साहित्यांचं विसर्जन करताना पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. नदी किंवा तलावात प्रदूषण होणार नाही याचीही खबरदारी घ्यावी. शक्यतो पर्यावरणपूरक साहित्य जसं की माती, कागद, नैसर्गिक रंगच वापरावे. पूजास्थान आणि साहित्य स्वच्छ ठेवावं. पूजा झाल्यावर सर्व वस्तू योग्य जागी ठेवाव्यात. पूजेत वापरलेल्या वस्तू जसं की फुलं, अक्षता कचऱ्यात टाकू नये. या पाण्यात विसर्जित करून त्यानंतर हे निर्माल्य योग्य ठिकाणी टाकावं. पूजेत वापरलेले नैवेद्य गरजूंना, मुलांना किंवा प्राण्यांना वाटून द्यावेत. पूजा आणि विसर्जन करताना मनापासून श्रद्धा आणि भक्ती ठेवावी. पूजा संपल्यानंतर ज्योतिमाता आणि नागदेवतेचे स्मरण करावे. कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि संरक्षणासाठी प्रार्थना करावी. काही भागातील प्रथा परंपरेनुसार राखीपर्यंत नागपंचमीच्या दिवशी केलेले पूजा आणि त्या कागदावर रेखाटलेले नाग किंवा भिंतीवर रेखाटलेले नाग ठेवत नाहीत. आपापल्या पद्धतीनुसार त्याची योग्य काळजी घ्यावी आणि योग्य विसर्जन करावं. तर श्रावण महिन्याच्या शेवटी किंवा पूजा संपल्यानंतर आपण संपूर्ण पूजेचं साहित्य विसर्जित करू शकता किंवा स्वच्छ ठिकाणी ठेवू शकता. मग ती जिवतीची पूजा असो किंवा नागपंचमीची विशेष पूजा असो किंवा श्रावण महिन्यात केल्या जाणाऱ्या कोणत्याही व्रत पूजेचे साहित्य किंवा निर्माल्य असेल तर यामुळे पर्यावरणाला धोका पोहोचणार नाही याची काळजी घेऊनच त्याची विल्हेवाट किंवा व्यवस्थापन योग्य पद्धतीनं नक्की करावं. या सूचनांचं जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच तुमची पूजा विधिवत पूर्ण होईल आणि पर्यावरणाचंही रक्षण होईल.
पूजा आणि विसर्जन हे श्रद्धेनं आणि काळजीपूर्वक केल्यास त्याचं पुण्यही तुम्हाला नक्कीच लाभेल. पूजेनंतरचा प्रत्येक छोटासा निर्णयसुद्धा श्रद्धेइतकाच महत्त्वाचा असतो. तो ज्योतीचा कागद असो किंवा नागपंचमीचा नाग, प्रत्येक वस्तूचं विसर्जन योग्य पद्धतीनं केल्यास ती पूजाही परिपूर्ण होते आणि आपल्या संस्कृतीचं जतनही होतं. आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडे ज्योतिपूजा केली जाते का? नागपंचमी कोणत्या पद्धतीने साजरी करतात आणि या व्रत पूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या साहित्यांचे व्यवस्थापन तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हेही शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांना त्याचं मार्गदर्शन लाभेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.